हा आहे आपला पोटभरे मोरिंगा फार्म, गोंडखैरी, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर. मोरिंगा म्हणजेच मुंगण्याची लागवड एकोणीस जून दोन हजार चोवीसला केली. हा मुंगणा आता शेंगावर आलेला आहे आणि याला पाण्याची गरज आहे. सुरुवातीला आम्ही याला ड्रीप टाकलं आणि ड्रीपनं पाणी देत असताना भरण दिल्यानंतर भरणावर पाणी पडत होतं आणि पाणी पडल्यानंतर अशा प्रकारचे क्षार जमा होत होते आणि पाणी उंचावर पडत असल्यामुळे मुळापर्यंत पाणी जात नव्हतं आणि शेंगाच्या भारामुळे अशा शेंगा लागल्यामुळे झाडं काही पडलेली सुद्धा होती. आणि म्हणून मग आम्हाला असं वाटलं का पाणी मुळापर्यंत जावं, त्याकरिता सुरुवातीला विचार केला दीड इंची पी व्ही सी पाईप घ्यायचा, पण त्या दीड इंची पी व्ही सी पाईपाचा खर्चसुद्धा जास्त असल्याने मग असा विचार केला की ह्या ज्या आपल्या वेस्टेज बॉटल पडलेल्या आहेत त्या बॉटल आपण कलेक्ट कलेक्ट केल्या आणि त्या बॉटलला वरून शेत मारण्यापूर्वी आपल्याला बॉटल गाळण्याकरिता गड्डा करायचा असल्यामुळे मग गड्डा कसा करायचा याकरिता आम्ही हे असं एक छिद्र पाडण्याकरिता यंत्र खरेदी केलं आणि त्याद्वारे गड्डा करून मग या बॉटलच्या आकाराची सर्वप्रथम ही बॉटल गाळण्यापूर्वी या बॉटलला खिळा गरम करून खिळ्याने दोन छिद्र पाडले. दोन छिद्र पाडण्याचा उद्देश हा की एखाद्या वेळेस बॉटल गरम झाल्यानंतर दुसऱ्या छिद्रातून एअरसुद्धा बाहेर निघाली पाहिजे. ही बॉटल या ठिकाणी अशी लावल्यानंतर थोडी तिला उंचावर ठेवली की पाणी त्याच्यामध्ये म्हणजे भरून वर येऊ नये. आणि मग आपली ही जी ड्रीपची नळी आहे मायक्रोट्यूब ही यामध्ये अशी टाकलेली आहे. यामुळे काय होत आहे की पाणी एक फुटावर आतमध्ये जात आहे आणि मुळ्यासुद्धा खाली जाईल. एक फुटावर आतमध्ये पाणी गेल्यामुळे ते पाणी परत जमिनीमध्ये एक फुटावर मुरेल आणि मुळ्या पाण्याच्या शोधावर खाली जाते. अन्यथा काय होते, पाणी जर वर पडलं तर मुळ्या पाण्याच्या शोधावर वर येतात आणि झाडं असे कोलमडून पडतात. आता आपला हा अभिनव एक प्रयोग आहे.
त्यामुळे त्या पाईप खरेदीचे आम्ही दहा हजार जर वाचवले तर दहा हजार कमावले अशासारखं ते उत्पन्नामध्ये आपली वाढ होणार. आणि मुंगण्याला भरपूर अशा शेंगा आलेल्या आहेत, त्या कोवळ्या कोवळ्या शेंगा लागलेल्या आहेत. आता ह्या पंधरा दिवसांनी ह्या तोडणीला येतील आणि पंधरा दिवसांनी तोडल्यानंतर याची सिलेक्टेड अशा शेंगा तोडून आपण त्याची विक्री करणार आहोत. आपण बघत आहोत, ही बघा, ही शेंग पुन्हा अशा प्रकारच्या शेंगा तयार झाल्यानंतर आपण याची काढणी करणार आहोत. आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीपेक्षा काहीतरी एक दीड एकरामध्ये मुंगणा लावावा. आपण या ठिकाणी शेतकऱ्याचे सुद्धा प्रशिक्षण आयोजित करणार आहोत आणि गावातील शेतकऱ्यांना मुंगणा लावण्याकरिता प्रवृत्त करणार आहोत. मुंगण्याविषयीचे बरेच गैरसमज आहे. मी दहा व्यक्तीसोबत चर्चा केली असता दहा व्यक्तीपैकी सहा व्यक्तींनी मुंगणा चांगला आहे असं म्हटलं, परंतु जे चार व्यक्ती होते यांनी बऱ्याच व्यक्तीचे अनुभव सांगितले की मुंगण्याच्या बागासुद्धा टॅक जेसीबीद्वारे काढून टाकलेले आहे. असो, पण सहा व्यक्ती आपल्याला चांगले भेटले. आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये मुंगण्याला पसंती नाही, कारण बरेच लोक म्हणतात की मुंगण्याच्या शेंगा खाल्ल्याने औषधी उतरते, परंतु हे चुकीचं आहे. आपण जर यूट्यूबवर सर्च केलं मुंगण्याचे फायदे तर तीनशे प्रकारचे फायदे आहेत. आपण त्या फायद्याविषयी नंतर बोलणार. पानाची भाजी सुद्धा होते, या फुलाची सुद्धा भाजी होते आणि पानाची भाजी जर आपण खाल्ली तर पोटाचे विकार सुद्धा गायब होतात. एका लग्नामध्ये मला एका माझे आमचे नातेवाईकच आहे, त्यांनी मुंगण्याविषयी मला असं सांगितलं, त्या लेडीज आहेत, त्यांच्या टोंगड्याला गाठी आल्या होत्या आणि त्यांना कोणीतरी सांगितलं की मुंगण्याच्या पाल्याचा अर्क म्हणजे गरम पाणी करून उकळायचं आणि ते पाणी जर दररोज सेवन केलं तर त्या सहा महिन्याच्या पिरियडमध्ये त्यांच्या टोंगड्याच्या गाठीसुद्धा मिळलेल्या आहेत, म्हणजे गाठी खतम झालेल्या आहेत. अशा प्रकारचे फायदे आहेत. फायद्याविषयी आपण नंतर सुद्धा बोलणारच आहोत. आता हल्ली आमचा हा प्रयोग चालू आहे. एक चार पाच दिवसात ही साडेसातशे झाडाची लागवड आहे. चार पाच दिवसामध्ये आपण ह्या बॉटल पूर्ण लावणार आहोत. म्हणजे याला माणसाचा सुद्धा खर्च येणार नाही, पाणी द्यायची गरज नाही, बटन चालू केली ऑटोमॅटिक हा पाणी चालू होणार आहे. म्हणजे जो तीनशे चारशे रुपयाचा जो रोजगार आहे तो सुद्धा आपण खर्च कमी केलेला आहे. आणि जर आपण खर्च कमी केला तर तेच आपलं उत्पन्न समजून आपल्या उत्पन्नात वाढ होणार आहे. तर आता आपण बघूया अशा प्रकारे गड्डे करून बॉटल लावण्याचं काम चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात फळधारणा झालेली आहे. हे पहिलंच वर्ष असल्यामुळे थोड्या शेंगा कमी राहतील, पण पुढल्या वर्षी याच्यापेक्षा उत्पन्नात नक्कीच वाढ होणार आहे. आपण या ठिकाणी बघत आहोत, झाड छोटं आहे, परंतु या झाडाला सुद्धा एक वीस पंचवीस शेंगा पकडलेल्या आहेत. आणि या शेंगाचे वजन आता आपण वजन करून बघू, वजन जास्तच राहणार. म्हणजे ॲव्हरेजली किती ग्रॅमची शेंगा आहे यावरून आपल्याला झाडाचे उत्पन्न सुद्धा कळेल. तर आजच्यासाठी आपण एवढाच आपला व्हिडिओ करत आहोत. यानंतर आपण पुन्हा भेटूया. नमस्कार.